नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिरवंत आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांचे उच्चांकी दर काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. ठिकाणी आपण पाहू शकता तळेगाव बटाट्यांची आवक आपल्याला मोठ्या प्रमाणात झालेली पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, थोडीशी हलक्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाटा पाहायला मिळते. तर साधारणतः या बटाट्यासाठी पंधरा रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार दर जे आहे ते कमी होताना पाहायला मिळतं. तर चांगल्या क्वालिटीमध्ये एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर आज तळेगाव बटाट्यांसाठी पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार दर जे आहे ते आवक जास्त होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला घसरण दिवसेंदिवस तळेगाव बटाट्यांसाठी पाहायला मिळतात. इंदोर बटाट्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक इंदोर बटाट्यांची झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर इंदोर बटाट्यांसाठी पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते थोडेफार एक दोन रुपयांनी कमी जास्त होताना पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून इंदोर बटाट्यांची आवक, त्याचबरोबर दर जे आहे ते पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर इंदोर बटाट्यांसाठी पाहायला मिळते.